नमस्कार ताई, तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज बघा मी चालले भोकरदनला.
कशाला चालली ते तर सांगशील.
सांगू राहिले ना, त्यासाठी हे काढा लागेल ना मला आधी.
तो आता सोनाराच्या दुकानातली बॅग काढली.
मी बी सोनाराच्याच दुकानात चालले मग.
हाव, काय कर नाही?
आज मला समूला बाळ्या करणे.
अगं तिला बाळ्या तर आहे ना.
नाही सोनूच पप्पा, या पा त्या दिवशी काय झालं, तिनं असं ओढलं ना तर तिच्या कानातली बाळी तुटून आली हो. हे बघा,
तिचं हातातलं कड कानातल्या बाळीत गुतलं होतं आहे ना,
गुतलं होतं आणि रक्तळी बी होती. तर
दोन्ही बी काढल्या का मग?
नाही, एक तिच्या कानात ही निघली, हे तुकडा पडला तिचा, तर मग मी तशीच ठेवून दिली. हे काय
का ग? या कानात नाही, या कानात आहे पा इकडं.
हा एका कानात आहे.
हा, तर कसं कसं करणं आहे मग?
तर तर ते असं करणे पा सोनूज पप्पा, आता ते अर्धा ग्रामचे आहे ना, तर तुम्हाला आज अर्धा ग्राम सोनं द्या.
म्हणजे अर्धा ग्रॅम तिच्या आणि अर्धा ग्रॅमचं पैसे मी द्यायचं. बर,
तर मग एक ग्रामच्या तिला अशा छोट्या गहूस गहूस बाळ्या करून आणते.
लहान गाड्याच्या, म्हणजे त्याच्यात काही गेलं नाही पाहिजे, तिचं बोट म्हणा, हा तिची करंगळी किंवा काही आणखीन आहे ना.
हा नाही नाही, तिची करंगळी बी नाही गेली पाहिजे त्याच्यात. नाही.
तर तिला एक ग्रामच्या बाळ्या करायच्या आहे.
आणि माझ्या भावाच्या पोरीला पण अर्धा ग्रामच्या बाळ्या करायच्या.
तुम्हाला माहीत असन, निकिता आणि गणेश यांना कन्यारत्न प्राप्त झालं.
हा
किती महिन्यात झालं आता ते बाळ?
दोन महिन्याची होत आली ती आता.
हा, तर आम्ही काही पाहायला गेलो नाही आणि जावंच लागणार आहे.
हा
तर मग सोनूच्या मम्मीला कुठं दम निघू राहिला,
अहो सोनूच्या पा आता दोन महिन्याची झाली ना हो.
तर मग आम्ही जाणार आहे दोन तीन दिवसांना. तर तिच्यासाठी एक अर्धा ग्रॅमच्या,
दोन तीन दिवसांनी नाही, उद्या.
मग उद्याच चाललो,
हा
तर उद्या चाललो मग आम्ही. तर तिच्यासाठी अर्धा ग्रॅमच्या बाळ्या.
तिला ड्रेस, समूला एक ड्रेस, तिला बाळ्या, समूला बाळ्या आणि
हा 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 मला तर लय पैसे लागणार आहे आता.
हा आणि ताई ये पा त्या दिवशी तिला असे कडे करून आणले होते ना, हे टोक आहे त्याला ना, तर लागायची लई भीती वाटती, तर मला त्याला असे चोपडे करून आणायचे. आता देता ते असे घासून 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 गोल करून देईन आणि याला बी गोल करून आणायचे. हे दोन जोडं मी सोबत चालवले. मी याच्यात बिलकुल पैसे नाही घेणार सोनूची बाप्पा तुमचे. याच्यात आहे ना, मी ज्याच्यातले त्याच्यातच करून घेईन याच्यातलं. उद्या तिला आता जाणं आहे ना मामाची पोरगी पाहायला, तर मग असं घालून छान छान.
बर, तर चला मग.
हा तर समू कशी तयार झाली ते दाखवा.
तर समूह अशी तयार झाली बा, नरम चटक पिवळा ड्रेस घातला हाय ना बाई.
हा
टोपी घातली. चालायचं ना मग समू, बुर्र चालायचं म्हणते ती. काय तुका हे करती बाहेर. चला पाटापाटा, आता उद्या हिंडायचं म्हणी, गाडीचं बी काम बाकी.
हे घे चाबी, आम्हाला आणून सोडा आणि तुम्ही गाडी सुधारायला जा.
बर चला.
चल
तर आलो पहा आम्ही भोकरदनला. हे काड्याचे जे तोंड होते ते जरा अनुकुचीदार होते, त्याला आम्ही बोथट केलं की ज्याच्यामुळं इजा वगैरे पोहोचण्याची शक्यता कमी झाली, वरखाडा वगैरे बसणार नाही आता. हातातले बी केले आणि पायातले बी केले आणि पहिले तांब्याचे जे वाळे होते ते काढून टाकले. समूला आपण एक ग्रामची बाळी केली, पहिली काढून घेतली कानातली आणि ती पा बाळ्या टोचणाऱ्याकडे किती ध्यान देऊन पाहू राहिली.
<laughs> दादा कोण असते बेटा? अ समू आता नाही होता नाही.
श्रीकृष्ण ज्वेलर्समधून केलं तिला बाळ्या आम्ही. काय काय ते गुदगुल्या करणं चालू आहे? हा बाई
अशी मागच्या वेळेस हसली होती का?
नाही. आणि टोचून समोर गौरव कारागिरे त्यांच्याकडून घेतल्या. वा, स्माइल के साथ आहे, स्माइल के साथ आहे.
अशा पहिली है ना? नाही पण आता बघा बरं दादा किती कानला.
पलीकडचं बोथट झालं असतं ना आता कान.
मस्त आलं.
आता दुकान आहे ना?
नाही, दुखत नाही ते.
नाही नाही
नाही,
दुखणार नाही ते बिलकुल.
नाही काल परवा
गाडा अजून थोडा छोटा नव्हता का ग?
नाही बाय व्यवस्थित झाला ना दादा?
नाही नाही, हे बरोबर आहे.
है दादा एकदम मस्त आहे.
बरोबर आहे का?
इस्माईल म्हणजे काय आनंद झाला काय अर्धा ग्राम शिल्लक भेटलं तर.
तुला अर्धा ग्रॅम शिल्लक भेटला आहे ना बाई? हा काय? अरे वा, आरामाना आरामाना आरामाना.
दिसू बी चांगलं राहिले दादा आता आहे ना?
हो, आता.
आता छान दिसू राहिलं.
समू
समू समू चांगलीच कान टोचू देणार आहे. पुढे चालू आहे.
आले ले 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 दुखलं दुखलं दुखलं,
दुखलं बेटा? नाही नाही काहीच नाही झालं. नाही नाही पिलो नाही ना, रडायच्याच माग होती ती.
डोळ्यातून पाणी आलं पण थोडस धक्का लागला असं नाही ना बाई?
हम्म
समू डोळ्यातून पाणी आलं बाई. चला.
चल
त्याच्यानंतर गणेशच्या पोरीला ड्रेस घेण्यासाठी आम्ही हे मातुश्री होजेरी रेडीमेडचं दुकान आहे पोलीस स्टेशनच्या बाजूला, तिथं गेलो. आणि मग घरी येत असताना ह्या ताई भेटल्या आम्हाला. त्या माहोरा तालुका जाफराबाद इथले. त्यांना चहा पाणी वगैरे केला आम्ही मैत्री हॉटेलवर. त्या यूट्यूबला पाहते आमचे व्हिडिओ. तशी त्यांची सगळी फॅमिली आणि पाहुणे रावळे सगळेच आपले सबस्क्रायबर फॉलोअर मंडळी आहे. स्वामिनीना आणि सोनूच्या मम्मीना फोटो बी काढले त्याच्या संग. तर त्यांचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं त्यांना भेटून. तर मंडळी आम्ही कावाच आलो पहा घरी, पण काय झालं आता उद्या गावाला जायचं आहे ना, साले साहेबाची मुलगी पाहायला, तर मग गाडी रिपेअर केली जरा. आपली जुनी गाडी तर मग थोडं मेंटेनन्स राहतं तिला, तर थोडी तिची डागडुजी केली. काय काय खरेदी केलं तो दाखव.
ह्याच्या दोन बॅग आहे, ह्या मला उद्या न्यायच्या आहे सोबत.
अच्छा,
हा, तर ही समूची बॅग आहे बघा, म्हणजे तिचे बाळा ते तिचे ड्रेस, तिचं बाकीचं काही औषध गोळ्या सगळं सामान भरलेलं आहे याच्यामध्ये, अगोदरच भरून ठेवलं कारण की सकाळी लवकर जायचंय आम्हाला. आणि याच्यात त्यांचं सामान आहे जे मी त्यांना नेणार आहे, ते त्यांना नेणार आहे ना ते तुम्हाला दाखवते. समूचं काही दाखवायची गरज नाही कारण की तिथे पॅक करून ठेवले. आता हे सहा पीस आहे सोनूज पप्पा.
सहा
हा
सहा जणीला सहा पीस द्यायची.
हा, तर चार तिच्या चुलते आहे, पाचवी तिची मम्मी आणि सहावी तिची आजी. तर असे सगळ्यांना डिझाईनची घेतले आणि आजी प्लेन घालते तर त्यांना असा प्लेन पीस घेतला बघा.
चांगले घेतले ना, नाही तर घालशील पाहुण्या रावळ्यात इज्जत.
नाही चांगले घेतले.
हा,
आणि हे त्या पिल्लूलाच घेतले मी, समूला दुसरी घेईल. तर ही साडी बघा ताई, आणि रुमाल आणि टोपी याच्यावर, म्हणजे ही माझ्या भाऊजाईसाठी डिलिव्हरी झाल्यावर म्हणता ना की पुनर्जन्म होतो म्हणून, तर तिच्यासाठी एक साडी घेतली आणि माझ्या भावासाठी रुमाल टोपी, तसं देऊ नये साडी म्हणून. आणि हे दोन छान ड्रेस घेतले माझ्या भाषेसाठी, हे त्याच्यावर शूज घेतले आणि हे त्या ड्रेसवर मॅचिंग बेल्ट घेतला.
अच्छा.
आणि तिच्यासाठी या छान माझ्याकडून फुलना फुलाची पाकडी म्हणून या छान तिच्यासाठी बाळ्या केल्या बघा.
तर ह्या अर्धा ग्रॅमच्या बाळ्या केल्या आहे ना?
हा, अर्ध्या ग्रॅमच्या बाळ्या केल्या, ठेवून देऊ द्या चांगल्या आधी. तर एवढी त्यांची खरेदी पा. असाच तिच्यासारखाच एक समूला बी बेल्ट आहे बा. हे बेल्ट का बरं घेतले मी, कारण की यांना केस नाहीये आणि मग ते असं लावले ना तर ड्रेसवर छान दिसते.
वा वा.
हा, म्हणून घेतले. एक विसरलो होतं पहा ताई, हे पा, एक काजूचा पुडा आणला, एक बदामाचा पुडा आणला आणि हे खारका.
खारका घरातलेच घेतल्या तो?
पॅकिंग आहे ना, पॅकिंग.
हा,
हम्म,
तर हे खायासाठी घेतलं बाळातनीसाठी.
बाळातनीसाठी.
आता वाजले पहा साडेआठ. समू दचकून उठली माझ्या आवाजाना, तरी बी तिच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आहेच. गुड नाईट डिअर, झोप झोप बाळ. फॅन चालू करून देत तुला.
झोप. मग मा झाला का स्वयंपाक?
हा, ते तुपले दसम्या राहिल्या ना, शिवकन्या टाकू राहिली.
काय केली भाजीन भाकर?
हा, मुगाचं वरण केलं, पोळ्या केल्या.
अच्छा, तर सोन्याचा अभ्यास चालू आहे.
हा.
आपल्याला रोज सोन्या अभ्यास करताना दिसू राहिला. कसा केला भाऊ आजचा पेपर?
आजचा लय चांगला गेला बाप्पा.
कोणता पेपर होता आज?
हिंदीचा.
हिंदीचा.
हा.
तर किती टक्के पडन?
ऐंशी पैकी पडन सत्याहत्तर अठ्याहत्तर असे.
ऐंशी पैकी सत्याहत्तर अठ्याहत्तर काय पडन?
मार्क आठ टक्के इतके पहिले कसे कळून जाईल?
मार्क
पहिले एकच तर पेपर झाला.
सोनच्या पहिलीतल्या लेकराला असं करू नका तुम्ही.
जसं तू अंदाजे अंदाजे मार्क सांगितले ते टक्केवारी काढ ना मग. समजा ऐंशी मार्काचा पेपर आहे आणि सत्याहत्तर मार्क पडले, सांग किती टक्के झाले
सॉल्व करतो.
पटकन.
हां, ninety seven point twenty five percent.
याला टक्केवारी जर बरोबर काढली असन तर हा मॅथमध्ये ठीक आहे. तर कमेंटमध्ये ज्यांना गणित येतं त्यांनी सांगा.
तर किती काढली?
Ninety seven point twenty five percent.
Ninety seven point twenty five percent हे उत्तर बरोबर आहे का सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये. तर आमटी झाली पहा आपली आणि दशम्या राहिल्या आता.
हा, दशम्या राहिल्या आणि आम्हाला चपात्या आणि आता हे असं वरणाला फोडणी देऊन घेतली.
अच्छा, तर तुम्हाला चपातीन वरण आहे, मला आमटीन दशम्या आहे.
हा हा हा
तर एकदा दशम्याचं ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांग कसं कसं केलं, काय काय केलं.
आत्यानं प्रमाण सांगितलं होतं मला.
हां,
आत्या रा राजगुरा किती टाकेले आपण?
आज ते रागू राजगोरान किलो बघ.
हा, एक किलो बगर आणली होती गावातून. राजगुरा घरचाच होता, तर अर्धा किलो राजगुरा आणि एक किलो बगर याला चांगलं स्वच्छ धुतलं होतं, वाळू घातलं होतं आणि राजगुऱ्याला भाजून घेतलं, बगरीला नाही भाजलं, राजगुऱ्याला भाजून ते दोन्ही एकत्र करून दळून आणलं. आता त्याच्या भाकरी टाकू राहिली,
दशम्या म्हणते त्याला
दशम्या टाकू राहिली.
आणि राजगिरा असा शब्द आहे तो.
हा, राजगुरा.
तू काय म्हणती? हा, तर काय आहे आमचे काही काही शब्द जे आहे ना आमच्या बोली भाषेतले, एक असते बघा प्रमाण भाषा आणि एक असते बोली भाषा. तर असं म्हटलं जातं की प्रत्येक नऊ कोसावर बोली भाषा बदलते. नऊ कोस म्हणजे किती किलोमीटर ग?
आता मला एक माहिती, एक कोस म्हणजे दोन चार किलोमीटर.
दोन चार किलोमीटर, दोन का चार? चार किलोमीटर पकड.
हा, चार किलोमीटर.
तर मग नऊ कोस म्हणजे किती?
मी नाही एवढी हुशार गाणी.
छत्तीस.
एक कोस किती किलोमीटरचा होतो?
चार.
मग नऊ चौक किती?
Nine four thirty six.
हा, थर्टी सिक्स. आमच्या गावापासून राजूर जे आहे तर सत्तावीस किलोमीटर आहे आणि तिथंच बाजूला माझ्या आत्याचं गाव आहे.
हा हा, ते वेगळं बोलते.
ते वेगळं बोलते का नाही?
हा बरोबर.
ठीक आहे. तिथून परत छत्तीस किलोमीटरवर वाखारी येईल.
इ हिच्या आत्याचं गाव म्हणजे माझ्या मावशीचं गाव ते वेगळं बोलते.
ते पण वेगळं बोलते. हा
तर प्रत्येक नऊ कोसावर भाषा बदलते.
बरोबर आहे.
कशी बदलते सांगतो मी. आपण कापूस लावतो शेतात, बरोबर आहे? तर कापसासाठी शब्द सांगतो मी तुम्हाला.
हां
कोणी म्हणतं पळाटी लावली,
हा वखरील पळाटी म्हणते.
कोणी म्हणतं पळखाटी लावली.
हा
पळखाटी म्हणजे कापूसच.
हा
कोणी म्हणतं सरकी लावली, कोणी म्हणतं पळं लावलं,
बरोबर आहे.
बरोबर आहे का? कोणी म्हणतं आम्ही कापूस लावला, तर कोणी म्हणतं आम्ही कॉटन लावला, कोणी म्हणतं आम्ही कपाशी लावली, बरोबर आहे?
बरोबर.
तर ज्याच्या त्याच्या बोली भाषेनुसार, पण शुद्ध शब्द काय आहे या सगळ्यांना?
सरकी.
कापूस. कापसाचं पीक घेतो आपण, कशाचं?
कापसाचं.
कापूस हा सगळ्यात शुद्ध शब्द आहे, म्हणजे प्रमाण भाषेतला शब्द आहे आणि बाकीचे सगळे बोली भाषेतले शब्द आहे. तर राजगिरा हा प्रमाण भाषेतला शब्द आहे आणि राजगुराच म्हणतो आम्ही.
पण
तर लिहिताना राजगिरा लिहितो, पण बोलताना काय बोलतो?
राजगुरा.
कारण तो आमच्या बोली भाषेतला शब्द आहे. तर बोलाच्या नादात हिनं कसा उंडा मळला तिकडं पाहिलंच नाही.
कमी पाणी लागतं याला.
पीठ कसं मळाचं, कशी थापायची, कशी भाजायची, सगळं तुम्हाला पुढं दाखवतो मी. याला म्हणते दशमी, म्हणजे भाकर.
नाचणीची भाकरी अशा येत्या, असा कलर राहतो नाचणीचा.
कशा म्हणजे लय बाजरीवाणी बी नाही, लय ज्वारीवाणी बी नाही, मीडियम ना,
नाही नाही, हो थापताना इतकी जड जाती ही भाकर.
चिकट राहतं का?
हम्म
हम्म टाक.
टाकू आता.
तर पहा किती छान गोल गोल गिट्टिंग भाकर केली सोनूच्या मम्मीनं. तर ती दोन भाकरी करणार आहे, आता दुसऱ्या भाकरीसाठी उंडा मळू राहिली. तर या भाकरी खूप मोठ्या मोठ्या आहे, दोनच खाय आणि तिकडच जाय.
<laughs> लय कडक होईल ना मग त्या बारीक बारीक टाकायला गेले.
हम्म
ते बघा थोडं थोडं पाणी टाकू राहील त्याच्यामध्ये आणि असं छान मळून घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं की चिकट होऊ राहिलं, आता मला वाटलं माझं चिकट होऊ राहिलं तर मग थोडं कोरडं पीठ टाकायचं वरून, परत मळून घ्यायचं.
हम्म चांगलं मळायचं म्हणजे जीव मिळतो, तुटत नाही.
हम्म बरोबर आहे.
त्याला पाणी नाही लावत का वरून?
लावायचं ना थोडं.
पसू द्यायची आहे ना.
हां त्याच्यात थोडा राजगिरा जास्त झाला,
कसं काय?
चिकट जास्त लागू राहिलं ते इतकं चिकट नाही.
भाकर तव्यावर टाकल्या टाकल्या तिला पाणी लावायचं नाही, थोडा वेळ तव्यावर ठेवायची आणि मग पाणी लावायचं. थोडंच लावावं लागतं पाणी आहे ना.
नाही नाही, चांगलं लावायचं छान छान पचली पा. आता तिला उलटून टाक.
वाटाणाच ही राजगिऱ्याची आणि भगरीची भाकर आहे, ज्वारीच्या भाकरीवाणी दिसू राहिली ती
कस काय सोनू बाप्पा तशीच येते मग त्या.
आहे ना.
तर आता खाताना बघू आज कशी चव येतं.
हा
बऱ्याच माझ्या बहिणींनी माझ्यासाठी सांगितलं की असं असं बनवा, रेसिप्या सांगितल्या दशम्याच्या, खिचडीच्या. तर आम्हाला जे शक्य होतं ते आम्ही दाखवतो, आहे की नाही?
तर खाली पीठ टाकलं बघा ताई थोडंसं, आणि असं त्याच्यावर एका हाताने थापून घेते आधी, मग थोडी मोठी झाल्यावर दोन्ही हाताने थापायची.
तर तव्यावरची भाकर आपली आता चांगली पचली. आपण जसं चुलीवर आहारावर भाजतो भाकर, तशी आता आपल्याला याच्यावर भाजायची आहे त्या गॅसच्या फ्लेमवर. ह्या असं भाजू नये म्हणते, नाही यानं कॅन्सर होतो.
नाही
पण आता भाज गॅसवर तसं भाजण्याशिवाय तर काही पर्याय नाही.
खाली इकडे टाकून घेते, गरम आहे तवा.
तर सोनूच्या मम्मीनं तव्यावर दुसरी भाकर टाकली, तिकडे भाजू राहिली. तर ही अशी खम्मक भाकर भाजली पा. आता इथं बी खम्मक म्हणलो मी, तो शब्द प्रमाण भाषातलं काय आहे? खमंग. ठीक आहे, तर आम्ही याला काय म्हणतो?
हे बघा
खम्मक.
खम्मक म्हणतो.
आता दुसरी भाकर पचू राहिली आणि आता लगेच जेवायला बसणार आहे आम्ही. चला, तिकडं सोनूची मम्मी भाकरी टाकू राहिली आणि स्वामिनी मायच्या मांडीवर झोपेले पा इकडं.
हा
अरे झोपताना बी हसरा चेहरा हिचा, हसतच राहती पाय मा.
हा मग हसतच आहे तिचं, हसतच तोंड रे.
बऱ्याच ताईने विचारलं, मी म्हणत नाही का सोनूची मम्मी सोनूची मम्मी, मग स्वामिनीची मम्मी काऊन नाही?
हा <laughs> ते तोंडात पडेल आहे ना.
तर हा ते तोंडात पडेले.
हा
तर मग स्वामिनीचं कोण आहे?
पप्पा.
हा ती सोनूचीच मम्मी आहे आणि स्वामिनीचा हा.
हा पप्पा.
तर मंडळी आता वाजले पा सव्वा नऊ, तर चला आता जेवून घेऊ.
काल बी असंच म्हणलेत तुम्ही.
तर ही कशाची डाळ आहे भाऊ?
मुगाची न मम्मी, मुगाची डाळ आहे आणि बेसन आहे.
हा मुगाची.
अच्छा चला वाडा मला बी.
तुम्हाला वाढायचं काय, दशमी चुरून घ्या, मी त्यात आमटी टाकते
तर ही घेतली मी दशमी आणि हिला घेतो चुरून आणि खातो पोट भरून,
चुरून. हा बरोबर, मोडा खाली चिव राहिलं.
आहे ना.
हा
आणि असं जर नवरात्रीत खाल्लं तुम्ही सकाळ संध्याकाळ तर काय फायदा आहे तुमचा उपवास धरून? <laughs> तर असं घेतलं पहा म्या चुरून, त्याच्यात गेलं मग ताट भरून.
आणि घेतो जेवण करून पोट भरून. हा, घेतो जेवण करून पोट भरून.
जमलं. लिंबू नाहीये.
नाही सकाळी आणलं ते, त्याचा भाग कुठे गेला मग? तर लिंबू किंवा दही पाहिजे आमटीसोबत तर मजा आहे. कसं झालं बा जेवण?
गाजर झालं.
तो अरे जमलं का नाही?
मस्त आलो. हो हो, जमलं जमलं.
हा तर मग बी भारी जमलं, कारण मी आता इतक्या रात्रीचं जाऊन आमच्या विहिरीवर लिंबूनी तिथून हे लिंबू आणलं, पिळलं याच्यात आणि खातो आता दाबून. तर चला धन्यवाद, बाय.
बाय.